नवनवीन तडका व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
आजच्या कालामध्ये असं आहे की जे काही मातृशक्ती आहे, खरं म्हणून असं सांगितलेलं आहे की नार्यस्तु यत्र पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. हे कशासाठी सांगतो की हा जो अभंग आपल्यापुढे वाचून दाखवला त्याचं काही फारसं चिंतन आपण करणार नाही, परंतु किमान आपल्याला हा अभंग श्री संत जनाबाईंचा आहे. हां, एक नारी रत्न ज्या आपल्या ह्या संप्रदायातला आहे की ज्यांनी ज्ञानेश्वर महाराजांना आज्ञा करावी, काय जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग असं म्हणावं आणि ज्ञानेश्वर महाराजांनी चाल म्हणावी, नामदेवरायांनी कीर्तन करावं, त्या कीर्तनामध्ये देवाला वस्त्राचं भान राहू नये, अशा प्रकारचा ह्या संप्रदायाच्या भक्तीचा परमोत्कर्ष ज्यांनी पाहिला, ज्यांनी अनुभवला आणि ज्यांनी त्याचा प्रचार केला, अशी ही मातृशक्ती म्हणजे श्री संत जनाबाई आहेत. विठ्ठल विठ्ठल. सामान्य गोष्ट नाही. जनी जाय पाणी अशी आणि मागे धावे ऋषिकेशी असा अधिकार होता हाताच्या. म्हणून त्यांनी सांगितलं की हा जो भारत देश आहे, स्वामी रामतीर्थ म्हणतात, ज्या वेळेला लहान बालकं आणि स्त्रिया ह्या अध्यात्म प्रवण या देशातल्या होतील त्यावेळेला हा भारत देश संपूर्ण जगद्गुरु पदाला प्राप्त झालेला असेल. विठ्ठल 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 विठ्ठल. स्त्रियांना घाई फार झालेली, पुरुषाच्या बरोबरीचा अधिकार आला पाहिजे. खांद्याला खांदा देऊन आम्ही आमची प्रगती साधणार, खांद्याला खांदा देऊन नाही, त्यांचा अतिक्रमण करून आम्ही पुढे जाऊ. विठ्ठल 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 विठ्ठल. अरे, ह्या मातृशक्तीचा अपमान संत वाङ्मयात कधीही केला नाही, वैदिक वाङ्मयात सनातन परंपरेमध्ये कधीही केलेला नाही. स्त्री जी आहे तर त्यांनी सांगितलं मातृदेवो भव हा वेदाचा पहिला उद्घोष आहे, पित्याचा उद्घोष नंतर केला आहे, अतिथी आचार्यांचा उद्घोष सुद्धा नंतर केलेला आहे. उलट इंग्लिश वाङ्मयामध्ये तर आत्ता म्हणतात की mother is better than 100 teachers, हां, की आपली आई जी आहे ती 100 आचार्यांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि तीच म्हणते की तू क्लासला जा. विठ्ठल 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 विठ्ठल.
मनु स्वतः सांगतो, जो आपला आद्य वंशज आहे तो सांगतो की नारी शक्तीचा बहीण असो, मुलगी असो, पत्नी असो, आई असो, भाऊजाई असो, ह्या सर्व ह्या अन्नपूर्णेची रूपं आहेत आणि त्यांचा जिथं अपमान होईल तिथं देवता वास करत नाही. त्या अधिष्ठात्री देवता इंद्रियाच्या त्या माणसाला सहाय्य करत नाहीत. आणि जर त्यांचा आदर केला गेला तर तुम्हाला सर्व इंद्रियाच्या अधिष्ठात्री देवता तुमचं मागं पुढं संरक्षण करतात, तुम्हाला सद्बुद्धी देतात, तुमचे संकल्प जे आहेत ते विधायक अंतःकरणात उत्पन्न होतात. हे विज्ञानाचं विज्ञान आहे, पण आपल्या ठिकाणी तेवढं सात्विक धैर्य नाही, म्हणून आपण म्हणतो हे जुनं आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. याच्यातून एक गोष्ट अत्यंत लक्षात घेण्यासारखी आहे की आजच्या काळामध्ये आपलं कौटुंबिक गावचं वातावरण किंवा देशाचं हे सर्व सामाजिक वातावरण हे अत्यंत विस्कळीत अशा स्वरूपाचं आहे. आजकाल आता परवा पेपरला आलं होतं, एक महिन्या 15 दिवसापूर्वी मला एकाने दाखवलं, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की भारतामध्ये 2026 साली एका कुटुंबातील 10 सदस्य असतील तर त्याचे 2 मनोरुग्ण असतील, एक डायबेटिक असेल, एक ब्लड प्रेशरचा असेल आणि इतर कॅन्सरचा कदाचित एक रुग्ण असेल. 100 रुग्णामध्ये एक रुग्ण कॅन्सरचा असेल. अशा प्रकारचा हा देश आहे. याचं कारण काय आहे? तर याचं कारण माणसाचं मनोस्थैर्य जे आहे ते पूर्ण भंगलेलं आहे आणि त्याचं कारण वेदमार्गे मुनी गेले त्याचे मार्गे चाललो. वेदाने जो मार्ग सांगितला त्या मार्गापासून आपण जसे भ्रष्ट झालो तसं तसं आपलं उत्तरोत्तर दुःख हे वृद्धिंगत होत आहे आणि झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यातही याला खरं कारण जर कोण असेल, याचा उत्कर्ष करणं किंवा याचा अपकर्ष करणं, याचा केंद्रबिंदू जर कोण असेल तर ही स्त्री जात आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. आताच्या काळात लोक वर्णाश्रम धर्मावर टीका करतात. इतकंच नाही तरी दुर्दैवाची गोष्ट आहे की जे भारत सरकार नाव होते, भारत भा शब्दाचा अर्थ आहे ज्ञान आणि रथ म्हणजे रममाण होणं. ज्या देशातले लोक सात पिढ्याच्या इस्टेटीमध्ये रमत नाही तर हे ज्ञानधन जे आहे सर्व द्रव्य यज्ञाहुनी ज्ञानयज्ञ मोठा, अनुष्ठानकरिता याचे भवभय खोटा, सर्व संसाराला मिथ्यात्व सांगणारं असं जे तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाचं खरं आगर, भांडार, खजिना.
निधी असेल तर हा भारत देश आहे. ज्ञानामध्ये रममाण झालेला देश आहे. पण लोक म्हणतात की ते पूर्वीचे लोक भोळे साळे होते, ते आता जग कुठे गेलं, जग कुठे गेलं म्हणजे तुम्ही दुःखाच्या शिखरावर कसे कसे चढत चालला हे तुम्हाला कळत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल
संत जनाबाई एक नामदेवरायांच्या दासी आहे, बालपणातच आलेले आहे आणि ज्यांना कुठलंही पांडुरंग परमात्मा आणि संत नामदेवराज आणि ही संतांची मांदियाळी सुटली तर त्यांना दुसरं कोणतंच गणगोत नाही. हां, संत चोखामेळा महाराज ज्या वेळेला मंगळवेढ्याला मजुरी कामासाठी गेले तर तो बुरुज ढासळला आणि बुरुज ढासळल्यानंतर 14 प्रेत त्याच्या खाली गाडले गेले आणि ज्या वेळेला ती प्रेतं उकरली त्यांना सर्वांना एकत्र अग्नी दिला, अंत्येष्टिक्रिया सर्वांची एकत्र केली. अस्पृश्यतेने मधल्या काळामध्ये काहीसं ह्या समाजाचं पतन झालं नव्हतं असं नाही, झालं होतं, परंतु त्याचं मूळ जे आहे ते मूळ कधी सुटलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की भगवान पांडुरंग परमात्म्याला करमेना. भगवान पांडुरंग परमात्म्याने सांगितलं की नामदेवरायांना मला करमत नाही आणि या ठिकाणी सर्वज्ञ परमात्मा, सर्वांतर्यामी परमात्मा, त्यांनी सांगितलं हे आषाढाची झड लागली आणि त्याच्यामध्ये माझा चोखा गेलेला आहे, तर त्यांचं किमान अस्थि तरी तू इथपर्यंत आण. त्यांनी सांगितलं अस्थि कशा ओळखणार, 14 लोकांना एकत्र त्यांचं केलेला अग्निसंस्कार. त्यांनी सांगितलं त्या हाडाला तो कानाला लाव आणि जिथं विठ्ठल विठ्ठल ध्वनी येईल तर ते माझ्या चोख्याचा हाड आहे. आपल्याला माहीत आहे आजही महाद्वारामध्ये जी समाधी आहे तर ती समाधी जेव्हा नामदेवराय अस्थि घेऊन आले तेव्हा परमात्म्याने विटेवरून उडी मारली आणि आपल्या पितांबरामध्ये त्या अस्थि घेतल्या. विठ्ठल
मांस चर्म हाड देवा अवघेची गोड, देवा अवघेची गोड, देवा अवघेची गोड.
मांस चर्म हाड देवा अवघेची गोड, देवा अवघेची गोड, देवा अवघेची गोड.
मांस चर्म हाड देवा अवघेची गोड, देवा अवघेची गोड, देवा अवघेची गोड.
मांस चर्म हाड देवा अवघेची गोड, देवा अवघेची गोड, देवा अवघेची गोड.
मांस चर्म हाड देवा अवघीच गोड, अशा प्रकारची स्थिती आहे. परवा एक मोठे साहित्यिक आहेत, हां, विद्यापीठावर फार मोठ्या अधिकारावरून ते सेवानिवृत्त झालेले आहेत. हां, ते गुरुवर्य आले होते. त्यांनी आता संत वाङ्मयावर फार मोठा एक प्रबंध लिहिलेला आहे. तर सहज बोलताना मी त्यांना म्हटलं की सर, हां, आपल्या ह्या वारकरी संप्रदायामध्ये जे काही स्त्रीजीवन आहे किंवा ज्या त्यांनी एक ग्रंथच लिहिलेला आहे, सगळ्या जेवढ्या भारतामध्ये विशेषतः महाराष्ट्रातल्या आणि बाहेर पण मीराबाईंसारख्या ज्या स्त्रियांचे जेवढे अभंग आहेत तेवढे त्यांनी एकत्र केले. आणि ते काही गोष्टी आधुनिकाला धरून सांगतात, कारण ते शैक्षणिक काळा त्यांचा गेलेला आहे, त्यामुळं ते थोडं ज्याला आपण म्हणतो ना सतर्क दृष्टीनं पाहत असतात, त्याला एक वेगळं नाव आहे, मला आठवत नाही, तर त्याप्रमाणे ते पाहत होते. मी त्यांना असं विचारलं की सर, आता हे जे संत जनाबाई, संत बहिणाबाई, सोयराबाई यांचे जे अभंग आहे, संत सखुबाई, तर यांच्या अभंगावरून आपल्या पूर्वजांनी यांना ब्रह्मज्ञानापासून वंचित ठेवलं होतं असं म्हणता येईल का, असं विचार केलं. तर त्यांच्यातून उत्तर आलं, असं मुळीच म्हणता येणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अरे, राजकारणासाठी तुम्ही जातीभेद निर्माण आता करत आहात. ज्यावेळेला ह्या जातीभेद वर्णाश्रम परंपरा पाळत होते त्यावेळेला सुद्धा संत नावाचं असं एक व्यक्तिमत्व होतं की त्यांनी ह्या स्त्री समाजाला आत्मज्ञानाचं इतकं प्रचंड देणगी दिली, दान केलं की त्यांनी जगाचं गुरुत्व भूषवावं. नुसतं एकदा आमचे निकम बाबा कोणतरी होतं, तर संत सोयराबाईंचा अभंग आला, बहिणाबाईंचे अभंग तर असे अद्वैत प्रकरणातले जे अभंग आहे ते जर आपण पाहिले असं वाटतं का उपनिषदातल्या भाष्याने जे भाव स्पष्ट होणार नाही ते संत बहिणाबाईंनी केले. विठ्ठल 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 विठ्ठल. एका दाशीनं आज 700 वर्षे झालं तर आपल्याला त्यांचे अभंग हृदयाशी कवटाळा वाटतात, त्याचाच अर्थ त्यांचं जीवन धन्य आहे. जर आजच्या ह्या मातृशक्तीला न मातुः परदैवतम, आईपेक्षा श्रेष्ठ दुसरं दैवत नाही, त्यांनी जर हे धन जतन करून ठेवलं आणि 100 साड्या आणि 50 चपला घेण्यापेक्षा आपण 50 अभंग आणि 100 श्लोकाचा अर्थ चिंतन करू असं म्हणून आपल्या पतिराजाला किंवा कुटुंबाला आपलं तन मन धन तर देऊ, पण आपलं आत्मधन जे आहे ते आत्मधन आपण मिळवू या निश्चयात जर राहिला तर आपला भारत जो आहे तो पुन्हा आपल्या मूळ पदावर जायला काहीच वेळ लागणार नाही. विठ्ठल.